शांती महोत्सव दोन हजार पंचवीसची यशस्वी सांगता, हजारो ख्रिस्ती बांधवांच्या उपस्थितीत प्रार्थना आराधना. मिरज वॉनलेसवाडी इथं सुरू असलेल्या तीन दिवसीय शांती महोत्सव दोन हजार पंचवीसची यशस्वी सांगता झाली. पश्चिम महाराष्ट्रामधील हजारो ख्रिस्ती बांधवांच्या उपस्थितीत प्रभू येशूची प्रार्थना आराधना करण्यात आली. शांती महोत्सवाच्या सांगता प्रसंगी आंतरराष्ट्रीय दर्जाचे देवाचे सेवक सुवार्तिक डॉक्टर दीपक होळकर यांनी परमेश्वरांच्या पवित्र बायबलमधून प्रवचन केले. शांती महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये Moderator Church of North India, Bishop of Calcutta the Most Reverend Doctor Paritosh Kani, Bishop of Gujarat, Deputy Moderator the Reverend Silvanson S Christian, Bishop of Kolhapur the Reverend Manoj Kate, Bishop of Mumbai the Reverend Prabhu Jebamani, Bishop of Pune the Reverend Alfred Tiwade, U C N आयचे managing director doctor Lal Bahadur Kamble, Coimar managing trustee doctor Prem Masi, doctor Sanjeev Vaydande, Shanti Mahotsav crusade director Reverend Shrinivas Chopde यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका निवडणुकीसाठी उभे असलेले उपस्थित उमेदवार यांच्यासाठी विशेष प्रार्थना करण्यात आली. वॉर्ड क्रमांक तीन मधून निवडणुकीसाठी उभे असलेले मिरजेचे माजी नगरसेवक आणि माजी नगराध्यक्ष माननीय श्री अमरदास लोंढे यांचे सुपुत्र विजय अमरदास लोंढे, वार्ड क्रमांक आठ संजय कोलप, स्टेफी कणिरे, वार्ड क्रमांक एकोणीस मधून सॅमसन तिवडे, कांचन भंडारे, नितीन कांबळे, अभय मोरे, वार्ड क्रमांक सोळा मधून गॅब्रियल तिवडे यांच्यासाठी प्रार्थना करण्यात आली. तसेच या सर्वांच्या विजयासाठी शुभेच्छा सर्वांकडून देण्यात आल्या. ऑल इंडिया ख्रिश्चन फोरमची सांगली जिल्हा निवडणूक समिती व सर्व चर्चेसनं सदर उमेदवारांची निवड केली असून ते त्यांना पाठिंबा व मार्गदर्शन करत आहेत. यावेळी फोरमचे अध्यक्ष राम कांबळे, सचिव पॉल करा, गणेश मद्रासी, आशिष होळकर, विकास सातपुते, सचिन तिवडे, संजय अरिवटगी, दादासो कस्तुरे, मनीष सोरटे, रोहित होळकर, राजू होळकर, किरण अरवटगी यांच्यासह सांगली मिरजेतील हजारो बंधू भगिनी उपस्थित होते.